शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील भाजपच्या 46 कार्यकर्त्यांनी प्रदेश काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे अध्यक्ष सुदीप चाकोते यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला.
शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील भाजपच्या 46 कार्यकर्त्यांनी काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. विशेष म्हणजे शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ हा भाजपचा गड मानला जातो. असं असतानाही शहर काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडला यश मिळालं. भाजपच्या कट्टर विचारधारेमुळे नाराज झालेल्या सर्व कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. भाजपचं सरकार केंद्रात आणि राज्यात 10 वर्षांपासून सत्तेत असताना देखील महत्त्वाचे विषय रोजगार, महागाई, शिक्षण, आरोग्य आणि विकास या मुद्द्यांवर न बोलता फक्त जाती धर्माच्या नावानं इतर पक्षांना तोडफोड करून राज्यात खोक्याचं सरकार बनवत आहे. यामुळं गोरगरीब जनता आणि शेतकरी होरपळून निघत आहे. जर 2024च्या निवडणुकीत पुन्हा भाजप सत्तेत आल्यास संपूर्ण भारतात हुकुमशाही लादण्यात येईल. या सर्व गोष्टींचा विचार करून आम्ही भाजप सोडून काँग्रेस पक्षात प्रवेश करत आहोत, कारण काँग्रेस पक्ष हा गोरगरिबांचा आणि सर्वसामान्यांचा पक्ष आहे. येणाऱ्या काळात आम्ही काँग्रेस पक्षाला बळकट करून लोकसभेसाठी उमेदवार निवडून देऊ, असं मत काँग्रेस प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं. याप्रसंगी माजी आमदार विश्वनाथ चाकोते, काँग्रेस सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे, काँग्रेसचे प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष सुनील रसाळे, नागनाथ कदम, विवेक कन्ना, राजेंद्र शिरकुल, धीरज बंदपट्टे, संजय कुऱ्हाडे, सुशील बंदपट्टे, चक्रपाणी गज्जम, सागर उबाळे, यश माशाळे, सिद्धाराम जमादार, अमोल सुर्वे, रवी भोसले, केदार लंगडे, प्रतीक लिगाडे, रुपेश थडसरे, गंगाधर स्वामी, आनंद स्वामी, राकेश भडंगे, विशाल स्वामी, संजय साळुंखे, महेश पाटील यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.